मोदींना भेटून ठाकरेंनी माफी मागितली आणि पुन्हा येतो म्हणाले, पण ठाकरेंनी पलटी मारली. एकनाथ शिंदेंनी विधानसभेमध्ये हा दावा केलाय आणि शिंदेंच्या दाव्यावर ठाकरेंनी देखील आता पलटवार केलाय. पाहूयात ते काय म्हणाले ते.
सभापती महोदय, यांचे प्रमुख पण मोदी साहेबांना जाऊन भेटले, मला माफ करा, मोदी साहेबांना भेटले, मला म्हणाले आम्ही पुन्हा येतो, पुन्हा येतो, इकडे येऊन पलटी मारली.
नागपूरच्या विषयावर बोला आपण.
तुम्ही पण गेले होते, तुम्ही पण गेले होते. तुम्हाला जेव्हा नोटीस आली तेव्हा तुम्ही गेले होते, तुम्ही गेले होते आणि तुम्ही म्हणाले मला याच्यातून सोडवा. नंतर सुटल्यावर तुम्ही पलटी मारली. ही मला गोष्ट माहित आहे, मला माहित आहे.
एकनाथ शिंदे आज असं बोलले सभागृहात, अनिल परब यांना उद्देशून असं बोलले की तुम्ही आणि अनिल परब हे नरेंद्र मोदी यांना भेटायला गेला होतात आणि माफी
ठीक आहे. हो, तेव्हा एकनाथ शिंदे हे मोदींच्या कचरा डस्टबिन मध्ये होते, आम्हाला कळलंच नाही. चला, धन्यवाद.
आता त्यांच्याबद्दल मी काय बोलणार, त्यांच्याकडे सगळे माणसं रोज येत आहेत. आता डस्टबिन त्यांच्या घरातली रिकामी राहील ह्याचा विचार त्यांनी करावा. त्यामुळे ते म्हणतात की गेला तो गद्दार, गेला तो कचरा. मग आता की काय राहे त्यांच्याकडे? आता मला वाटत नाही की त्यांनी आत्मचिंतन केलं पाहिजे, आत्मपरीक्षण केलं पाहिजे. पूर्वी आमदारांना, खासदारांना, मंत्र्यांना भेटत नव्हते, आता गटप्रमुखांना पण फोन करतात.